जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे श्लोक अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक नववा यत्कर्मा नियतं क्रियते क्रियतेऽर्जुन सङ्गं त्यक्त्वा फलं चैव सत्यागः सात्विको मतः गीताचार्य श्रीकृष्णपरमात्मा अर्जुना सह सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना सात्विक स्वभावातील त्याग किंवा सात्विक त्याग म्हणजे शास्त्रामध्ये नमूद केलेल्या सर्व कृती किंवा कर्मे यांना कर्तव्य मानणे आणि त्या कर्मांच्या फळांची आसक्ती न ठेवता आणि आसक्तीशिवाय ती करत राहणे असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की हे माझे कर्तव्य आहे ही कर्म माझ्याद्वारे होत आहेत या भावनेने आणि परिणामांकडे लक्ष न देता शास्त्राने सांगितलेली सर्व कर्म जर कोणी केली तर त्याला सात्विक संन्यास म्हणतात म्हणून धर्मग्रंथात सांगितलेली सर्व कर्मे ही श्रीमन नारायण यांची उपासना करण्याच्या विविध पद्धती आहेत श्रीमन नारायण यांची उपासना म्हणून सर्व कर्मे करणे परिणामांची इच्छा न ठेवता ते वैदिक कर्मकांड करणे आणि श्रीमन नारायण यांची प्राप्ती हेच जीवनाचे ध्येय बनवणे या श्रद्धेने केवळ श्रीमन नारायण यांचा आश्रय घेऊन आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया कार्यमित्त्येवयत्कर्मा नियतं क्रियतेर्जुना संगं त्यक्त्वा फलं चै वा सत्यागः सात्विको मतः श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सात श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करी आणि तुमची पूजा करी हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमंत नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करीत तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन कार्यम् इति एव यत्कर्म नियतं अर्जुन सङ्गं त्यक्त्वा फलं चैव सत्यागः सात्विको मतः कार्यमित्येव यत्कर्म नियतं क्रियतेऽर्जुन सङ्गं त्यक्त्वा फलं चैव सत्यागः सात्विको मतः